नमस्कार जोशी आम्ही आणि फिरण्याची आवड असल्यामुळे आम्ही असे आजूबाजूला फिरतो कोकणात प्राप्ती करत आवडतं आम्हाला तर आम्ही इकडे दापोलीला येत असताना ज्या साईट वरती रोडवरती हे शालिनीवाडी नाव वाचलं आणि प्रोजेक्ट बघण्यासाठी आत आलो हात आल्याबरोबर आजूबाजूची ग्रीनरी बघितल्यानंतर आणि तो प्लॉट बघितल्यानंतर एवढा वारा वाहत होता खूप छान वाटल्यानं आम्हाला ही साईटच आवडली पहिली आणि हे झाल्यानंतर आम्ही संपूर्ण साइट फिरून बघितली सगळे प्लॉट रेडी कंडिशन मध्ये होते आणि योगायोगाने याचे मालक श्री संजय सर यांची भेट झाली त्यानंतर त्यांनी प्रोजेक्ट समजावून सांगितलं आम्हाला की तीन टाईपचे बंगलो आहेत त्यातला आम्ही हा जो छोटा एक बंगला होता तो सिलेक्ट केला आणि फार त्यांनी अपेक्षेपेक्षा लवकर बांधून दिला खूप छान बांधून दिला त्यांनी आणि त्याच्यापेक्षा त्यांनी ते कोणत्याही क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आणि एवढं सुंदर त्यांनी वेळेपूर्वी पूर्ण केल्यामुळे आम्ही खूपच आनंदी आहोत त्याच्यामध्ये आणि इथलं वातावरण तुम्हाला वातावरणावरच वाता सगळे खुश होत आम्ही इथल्या एकदम आणि हे आजूबाजूची ग्रीनरी या मे महिन्याच्या एंड पर्यंत एवढी दिसते पावसाळ्यात तर अजून उतरतात मोर येतात या इथे समोरच्या बाजूला मोर येतात सकाळच्या वेळेस खूप छान वाटतं आणि पक्ष्यांच्या पिलवीला एकदम नैसर्गिक सगळं म्हणजे ऑक्सिजन एवढा आहे की एकदम इथे फ्रेशच वाटतं सकाळी उठल्यानंतर एवढे सुंदर वातावरण आहे याच्यामध्ये या प्रोजेक्टचं सिलेक्शन आम्ही केलं आणि त्यानंतर मुजगा आणि सुनील आम्ही हे दाखवण्यासाठी बोलवलं तर ह्या प्लॉटचं सिलेक्शन त्या दोघांनी के? के केलं आणि आमचं रिटायरमेंट लाईफ आम्ही इथे व्यतीत करायची इच्छा व्यक्त केली या आमच्या ते मुलं एकदम त्यांना पण इथे यायला आवडतं